हे सगळी कागद टाकू नको रे, थांब, लागतंय जाळ.
सर मला शिकवायले येत नाही तरी इधर नाही उधर ही दिखाओ.
इधर दिखाओ, इधर.
रेसिपी सांगत आहे, बघू शकता तेल.
एडिट कोण करणार? मीच करणार.
बस.
ओ सर, तुम्ही जावं ना, उठा. तुम्ही आम्हाला शिकवू नका आमच्या
अजून एकदा बघा कोण एक करणार आहे.
तर
काय घेत रे?
तर जिरा मोहरी. अरे ती हलवायची नसते जिरा मोहरी बघा.
हॅलो.
तुम्ही काय वाजता काय
कोणता नाही का इथे? कोणता नाही त्यांना हलवलं नाही ना, लय करू लागतो. तर राहू दे माझ्या नावावर.
मीठ आणि मीठ. तर हे आचार आहे मनी मनी करणार. तर आम्ही करणार आहे वांग्याचं भरीत.
हा, हे मला बटाटा करते काय आता सांगा कसं.
आता कंबल घ्या असं कुठे घेऊ दे.
बस करे.
तर आमचा रुपया करत आहे मसाले भात. अंगण करायचंय म्हणल्यावर शिकायला तर लागणारच आहे, कारण का बायको जर वेळेस करूनच देईल असं नाही. त्याच्यात आलेलं आहे, झालेलं आहे ऍड मीठ, कारण का कांदा. तर गौरी भका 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 असं मीठच टाकत आहे. तर एखादी कुठली पोरगी असेल तर ते सांगा, कारण का आमचा रुपया आता जेवण बनवायला शिकत आहे, तर कारण का त्याला लग्न करायचंय, तो त्याच्या हातानं करून घालणार आहे, कारण का चुलीवर करून चालणार आहे ते. असेल तर कमेंट मध्ये सांगा. तरी खूप उशीरपर्यंत जागलो आणि त्यामुळं मग दुपारी आम्ही झोपलो. झोपत होतो मला ब्लॉग शूट केला नाही, आता चालू केलाय. आता यात जाळामुळे ही कॅमेऱ्याला ही व्हायलंय, काय तर काम लागल.
हे खाली कर बरा लागले.
ए गौरी, ती कोथिंबीर धुणार होती ना, टाक ती लसूण टाक. अरे दिसत नाही, बटाटे टाक. तर आता ह्याच्यामध्ये ऍड होत आहे बटाटे. तर आमची गौरीनं सोयाबीन भात करणार आहे. तर गौरीनं आमचे एवढे मोठे सोयाबीन, तर भात एवढं उडवलं, सोयाबीनच खात बसावं लागेल.
ए तसलं का आपण गांजा मला आवडत नाही सोयाबीन.
तर या सरांना अजिबात सोयाबीन आवडत नाही.
ए, राहू द्या, आपण एवढं टाका तेवढं टाका, सकाळी बाकी.
बरं, बाकीचं राहील तेवढं फ्रीजमध्ये ठेवा, सकाळी भाजी करता येईल.
टाकू नका थोडं नसतं ए.
तर इथं सोयाबीन लवर खूप आहेत, तर आतमध्ये आवाज तुम्ही ऐकू शकता. मॅडम जरा उजेड सोडा आम्हाला. सोयाबीन तर टाक.
नाही मिळत आता इथे.
सर तुम्ही ते धरून बसू नका, इथे चटणी वगैरे टाका. तुम्ही असं एकटंच करतो म्हणताय.
वाजता बघ एवढं.
हा, भात झालं, भात झालं, अजून ओरडल.
काय तिकडे काय कुठे?
मग त्याला माहिती दिसेल.
आणि काय लागलं?
मी पाणी टाकले आपण
झालं, तर ते लसूण टाकल्यामुळे ते करपत आहे. तर ह्याच्यात ऍड होत आहे काळा मसाला.
ए अरे फोडून टाके.
नाही कुठे मिक्स करतो फक्त. लय नको ना टाकायला, टाकले काय गोडगोड करतो.
झालं. त्यांनी कोथिंबीर पण टाकलेली आहे.
आता कोथिंबीर ऍड होत आहे याच्यामध्ये.
हे बासे नसलं तिखट तिखट नाही झालं चालते.
तिखट नाही लय. तर बघू शकता खूप छान असं त्याच्यामध्ये पाणी ऍड करायचं झालं.
मटन मसाले पुढे आणू.
चला ना त्याच्यात. चल ह्याच्यामध्ये आपण पाणी ऍड करूयात आता, कारण का मसाला चिटकायला ना खाली.
हा, म्हणून काय चिटका लागलं.
मग पाणी ऍड कर. हा टाक तुला पण पाणी.
सर इकडे सर.
सगळं त्यालाच करायचं कर बाबा.
त्याला माहित नाही किती पाणी होतं एवढं.
जा पाण्यानं अजून.
दिलंय तेवढं सगळं ओतलेलं आहे त्यानं पाणी, काय माहित नाही अंदाज बिंदाज.
अजून वाचा लागते.
होय का सर? आम्हाला माहित नाही तसं.
जा पाण्यात थोडं.
तर तुम्ही या तांदूळ कधी ऍड करणार आहे?
त्याला उकळी आल्यावर.
हो का, म्हणजे माहिती काहीतरी झाला.
एक सोनं पहा मार खाते.
पाण्याला उकळी आल्यावर मसाला मसाला होते.
बरी पालतू होईल पातेलं सगळी तुझी मेहनत सगळं खायचं जायचं वाया. तर आपण उकळी आल्यानंतर परत कंटिन्यू करू.
मसाला दूध मी तर दूध आत्ताच सांगतो, 10 गालास तर वर प्यानो 10 गालास लागले
मसाले भात, मसाले दूध
अरे तेवढं 10 गिलास
चालेल.
सगळं तूच पी,
होणारच हाय ना, 10 गिलास होणार ते सगळं पी.
मला मी त्यासाठी 3 लिटर दूध आणलं, 3.
सगळे तूच पी, आम्ही बसतो तुझ्याकडे बघत.
अजून 1 लिटर घेतलं असते मी.
त्याला काय कमी पडले अजून त्यात वाढवायचं दूध आणून ठेवते रे, पण कमी जास्त त्याला टाकलं कुठं?
अरे मग
तर ह्याच्यामध्ये ऍड होत आहे मटन मसाला.
उचला होते.
एकच बाजू लय परत जळजळ जळजळ होते.
म्हणजे सगळं हेच होईल. आधी मसाला आणि मसाला.
हे काय मसाला?
तर तुम्हाला ही काल सारखी चिकनाची भाजी दिसत असेल, पण तुम्हाला एक हे वाटेल, पण हे आहे मसाले भात. होऊ दे. हे आहे तांदूळ. आता हे तांदूळ जात आहे.
पाणी पडा.
तर इथं ऍड होत आहेत वांगी, कारण का भरितासाठी
तू उठ, सारखं हलवा लागते, हलवा.
तुम्हाला आपलं बसायचं म्हणून सांगा की.
तिथं वांगी वांगी चाललेली आहेत.
हे मला काय इकडे जागा नाही.
मी जाऊन झोपतो आपलं. आर पण नाही उगाच जाळ आलं की.
खाली खाली टाक.
वर जाळ आहे. हाय अवघड हाय पण इथून टाकते. चला बा.
तर इकडे बघू शकता हे रेवूच काय चालू आहे.
हिला जागा ना उठव ना जागा.
तर अशा पद्धतीने वांगे झालेले आहेत भाजून. हात पूर्ण हे झालाय गरम गरम गरम. आणचं मिक्स करेल चल. तर इथं मसाले भात रेडी आहे. बोंबील सारखं. त्याच्यात टाकू कांदा. कांदा तर किती चिरलाय रे बाबा, बारीक चिरलाय पण लय चिरलाय कांदा.
बस की सगळ्यांना कांदाच करते.
मीठ, तिखट.
त्याला 100 जण आहेत, ह्यातला प्रसाद म्हणून सगळ्याला थोडा थोडं द्यायचं.
सगळ्याला प्रसाद म्हणून देण्यात येणार आहे हे. तर घालतोय तेल. सगळ्याला प्रसाद द्यायचा.
मग मिठाच केलं असतं खाल्लं असतं, काळ तिकड कसं टाकायचं?
तिकडं दाखव.
इकडे बघा काय सीन झालेला आहे. खुर्चीवरनं पडलेला आहे. रिस्टार तुमची मोबाईल बघत बसले आणि बिचारी बहीण काम करते. तर हो कसा झोपला पांघरून बघा. बघा.
शेंगदाण्याचा कूट.
बस आहे बाई,
तिकडं लय दूर येते ना.
किती छान दिसत आहे बघा.
दाखव बघ. तर आजचा बेत ही आहे.
आमचा बेत आजचा. तर सगळ्यांनी
ही गरगटा, मसाले भात, भरीत, शेंगदाण्याची पोळी आणि भाकरी.
मस्तपैकी जेवल्या सगळ्यांनी. चला झालं का? घ्या चला वाडा पटपट जेवायला. तर मित्रांनो आम्ही जेवतो मस्तपैकी. इथं इथं चुलीपाशी बसलेला.
चला चला चला.
चला वासायला तर आता भूक लागली, तर बघू आम्ही पण टेस्ट करतो कसं झालं. नेक्स्ट व्हिडिओ मध्ये सांगतो. Bye bye, good.
बोलवा की रुपये.
मीच करते टेस्ट पहिल्यांदा.
घे गोपाळ तुला ती पाय.
मिठाचं कोणी आणलेलं
आता
ह्याला मीठ कमी आहे.
नाही, मीठ लावलं.
कसले व्हिडिओ करायला? बाय बाय गुड नाईट म्हणली आता तू.
आम्ही आधी सोडणार ही. या सरांची पद्धत बघा. टी शर्ट वर शर्ट घातलाय.
कोट घातलेलं आहे.
सर कसं वाटतंय असं थंडी वाऱ्याचं खायला रात्रीचं? हा
नाकात पाणी
पहिल्यापासून बोल, पहिल्यापासून बोल.
थंडी वर थंडी. एकदा बोल असते.
फुकणी फुकणी म्हणत होता फुकारीला. तर आम्ही मामाच्या गावाला जात होतो तेव्हा त्याला फुकारी पण म्हणलं जात होतं आणि फुकणी पण म्हणलं जात होतं. म्हणून त्याला लक्षात राहिलं फुकणी, फुकारी नाही. तर आमची आता चालू आहे रेसिपी कुठली? दूध मसाले, सॉरी शेवयाची खीर. खरं तर दूध मसाले करणार होतो, पण त्याला म्हणजे जरा ट्विस्ट म्हणून आम्ही शेवयाची खीर. तर यांची कसरत चालू आहे चूल पेटवायची.
गांडव माय बेंड उठायला लागले त्याला.
ती फुकणी काय काम कर. आणि बघा पद्धत काय केलं. थांब इकडे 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 तू. तर टी शर्ट आहे, त्याच्यावरनं एक शर्ट आहे, अजून एक त्याच्यावरनं शर्ट आहे. वा वा वा, एक नंबर. थंडीचा परिणाम बघायचा डोक्यावर झालाय.
बनेल पानात आला
अरे आता बनेल.
आतनं बनियल पण आहे.
थंडीचा महिना, आला थंडीचा महिना.
आणि रुपया पांघरून घेऊन झोपला.
तर हे हलवायला लागतं, नाहीतर मग खाली चिकून नुसतं करपट लागतं. त्यामुळे सतत हलवणं खूप गरजेचं आहे.
त्यात साखर आणि वेलदोडे टाकायचे, वेलदोड्याची पूड. तर
ढोले बस शांत.
हे आम्ही कढई ठेवली, ते तापवली, त्याच्यामध्ये तूप आणि काजू बदाम,
आणि इकडे शेवाय चालू.
इकडे शेवाळ्या.
इकडं दाखवा जरा एक मिनिट, तिथे मला पप्पी घ्यायची औषधी.
तर हे आमच्या शेफ आहेत, एक नंबर खीर बसले, त्यामुळे हे फुगून बसलेत मॅडम. आम्हाला सोडून परत एकट्या जेवत बसलेत, त्यांना सोडून आम्ही पण जेवत. तर हे मस्त असं करपवायचं नाही, मस्त असं छान पैकी
मला लय भारी वाटतं असं दातात घाल. इकडं बघ की तिथे. मला लय आवडतं असं दातात घाल शेवाय.
खायचं पण थोडं थोडं.
तुझ्या दातात घालून बस.
<laughs> वाजलेत 11:15. करपलं करपलं बाई, हे म्हणून तर म्हणलं मी करूया गॅसवरती,
शहाणे धरशील बिरशील बरोबर होतं पटापट.
झालंय, कुठं करत नाही.
ह्याला चुलीवरती खायचं आहे म्हण. ती कलर कसा आलाय त्याला डार्क डार्क,
अगं तिथं मेन असते.
हा, ती तर मी नसते.
नुसतं मेन असते. बघ ते कलर.
तर त्याच्यावर ऍड करत आहे आता.
ए खाटलं खा ना ओटीत ना जा. शांताबाय, शांत बाबा
उद्या सांगे अगं बास का.
बस झाल्या ग. अगं ही फुकट शिजून परत लय होते का ती.
अगं परत परत दूधच
बाजार.
तर ह्या अशा शेवाळ्या भाजून
पेज बी आहे.
अयो
घ्यायच्या, खूप जास्त वापरायचं म्हणजे ही खीर मस्त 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 लागते. कोणी करू नको, वास येते करपा, काढा बाहेर, चला बंद.
किती
तुम्हाला येत नाही तशी जास्त.
हा दूध घेऊन येत आहे, दूध आता चुलीवरती जाणार आहे.
सय्या कपडे बघ
आणि हे एक वाजूस <laughs> तर ही खीरच खात बसणार आहेत.
सय्या दो आम्ही तर पाहतोच तर किती सोडणार नाही.
एकटाच बस, आम्ही झोपतो बाबा जाऊन.
ठेवा.
थांबाय, नीट बसलं नाही. तर त्यात चाललेलं आहे काजू किशमिश बदाम बिदाम, त्याचं शेवया बिवया सगळं आता दूध बीध.
तर हे सगळं
सय्या इकडे जास्त.
दुसरे
तर बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे.
खरं तर ह्या मॅडम सीनच मिस होतं, कारण ह्या मॅडम रॉंग साईडला बसलेत.
अगं थंडी वाजायला लागली.
तू पलीकडच्या साईडला बसला तर एक नंबर होईल जा.
इतकी मस्त अशी साई ती बघून असं वाटतं घ्यावून प्यावं.
900 पाहत्याला आपण नवीन घेऊ द्या.
ते गोपाळ तर वाट बघून बघून झोपला.
ए साखर कमी पडली थोडी अगदी.
थंडी जाती या.
हे जा साखर कुणी
नाही मी जास्त तुझी किती ना.
खालचं खालचं चालवून घे, वरच नुसतं चांगलं लागत नाही.
टाका चांगलं लागत नाही.
बघ झोप लागले कारण दिले.
तर चला सगळेजण घेते, तर मी पण घेते मस्तपैकी.
मला पाहिजे गरमी पाहिजे लय.
तर इथं झालंय असं की सगळ्याला दूध प्यायची घाई झाली आणि इथं सगळ्याला एवढे
असला बेकार चटका बसला, मला वाटतं जीभ काळी होती माझी आता.
बघा सगळ्याला 1 2 3 ह्याला तेवढं
इकडे बघा मला मला नाही बा, मला नाही, मला बघ मला थांब जा तिथं इकडे बघ.
त्याला पण पोळे पण ती सांगत नाही.
निसत नाही बदाम बघ नुसतं बदाम.
मग असणारच की आता सगळ्याच आहे, तू एकट्याच आहे होय.
आमच्यात पण आहेत पण.
हे काय एवढं मोठं आहे हो, तू इथं बघ.
तर रात्रीच्या वाजले किती रुपये मोबाईल दाखव.
12
तर बघा तिथे दिसतोय, थांबा दाखव.
12 आहेत 12.
11:45, 11:45.
मी तर रात्री पहाटे 5 वाजे पण दूध पिणार आहे मी इथनं.
आणि इकडे बुमरिंग काढू दे, चला बुमरिंग काढू दे. मला दोनदा दूध पोळलं म्हणून बिचारा गार करून द्यायला लागले बघा कशा पद्धतीनं.
आला थंडीचा महिना, पटापटा शेकोटी पेटवा.
आणि त्याच्यावर रुपेशला बसवा.
हे काय सांगे 2 मिनिट.
3 लिटर दुधामध्ये 1 लिटर साखर टाकली आणि ह्या मॅडम मध्ये 3 लिटर मध्ये 300 किलो साखर टाकायची.
अरे जरा हुंडी टाकला असतं, ऐक की रे, जरा यात हुंडी टाकला असतं तर आम्ही झोपलो असतो जरा थोडं.
एक किलो साखर असते का? एक लिटर
3 लिटर दुधामध्ये 1 किलो साखर म्हणलं.
काय?